गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसला आमच्या चंद्रपूर तालुक्यामध्ये ताम्रपर्णी नदीवर मोठा महापूर येतोय आणि बरीचशी गावं चा संपर्क तुटलेला असतो आणि शेत जमीन ही भात पिकं असतात आणि ऊस पिकं असतात, ती बाद होत असतात. कारण एकच कारण आहे की जर आमच्या भागामध्ये केटीवेअर जे असेल आणि केटीवेअरमुळं गाळ तिथं साचत साचत गेलेला आहे. पूर्वी वीस वीस फूट असे डोह होते, परंतु आता पाच दहा फुटापर्यंत आलेले आहेत. परंतु थोडा जरी पाऊस पडला तरी पूर येतोय आणि गावांचा संपर्क तुटतोय. तर या दृष्टिकोनातून जो नदीत गाळ साठलेला आहे तो शासनाच्या माध्यमातून कमिटी नेमून हा गाळ काढण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावी, या दृष्टिकोनातून आपण महाविकास आघाडीच्या सर्वच लोकांनी आज निवेदन दिलेलं आहे.
हिरण्यकेशी, ताम्रपर्णी आणि घटप्रभा या नद्यांना पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे येणाऱ्या महापुरामुळे होणारी अपरिमित हानी पाहता या नद्यांना येणाऱ्या पुराचा शास्त्रीय अभ्यास करण्यासाठी तज्ज्ञ समिती नियुक्त करून पुराच्या कारणांचा शोध घेऊन त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी हिरण्यकेशी ताम्रपर्णी घटप्रभा खोरे पूरग्रस्त संघर्ष समितीने आज गडहिंग्लजचे प्रांताधिकारी यांना निवेदन दिले आहे.
वडनरे साहेबांच्या शिफारशीप्रमाणे हे नदीची रुंदीकरण करणं, गाळ काढणं ह्या सगळ्याची परवानगी दिलेली आहे आणि त्याचे काही स्टेप्स दिलेले आहेत. त्याच्यातली पहिली स्टेप जे अमर म्हणाले, पहिलीच पायरी ही आहे की पूर रेषा निश्चित करणं, जे काम पूर्ण नाही. आता ही ए I generated आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून, म्हणजे ऑफिसमध्ये बसून तुम्ही करायची आहे, त्यामुळे त्याला विशेष वेळ लागायची गरज नाही.
हिरण्यकेशी आणि ताम्रपर्णी नदीच्या पूररेषा निश्चित करणे, या दोन्ही नदीच्या पात्रातील वाळू आणि गाळाचे सर्वेक्षण करून अंदाजपत्रक तयार करणे, या अंदाजपत्रकास जलसंपदा महामंडळाची प्रशासकीय मान्यता घेणे, याचबरोबर स्थानिक शेतकरी बांधवांना निशुल्क गाळ काढण्यासाठी परवानगी देणे या महत्त्वाच्या बाबींचा या निवेदनामध्ये समावेश आहे.
दुसरी पायरी म्हणजे पूर रेषा निश्चित केल्यानंतर त्या नदीचं सर्वेक्षण झालं पाहिजे की कुठल्या का-, कारणांमुळे अडथळा आहे. सगळ्यात प्रमुख कारण गाळ हेच आहे. गाळ कुठल्या भागातला काढला पाहिजे हेही निश्चित करणं आलं. गाळ काढल्यानंतर त्याचा अंदाजपत्रक की हे गाळ काढायचा कसा, त्याचा खर्च कोण करणार, ह्या गाळाची विल्हेवाट कोण लावणार, हा त्याच्या पुढचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या पायऱ्या जर पूर्ण झाल्या तर मग तुम्ही मार्चमध्ये गाळ काढायला चालू करू शकता. पण ह्या स्टेपसाठी एक कमिटी शासनाने नियुक्त केलेली आहे. त्या कमिटीची मीटिंग कधी झाल्याचं आमच्या ऐकिवात नाही आहे. त्या कमिटीची मीटिंग आपल्या भागात होऊ देत साहेब, हे सगळे सदस्य येऊ देत. हा गाळ काढायसाठी जो पर्याय ह्या कमिटीनं दिलाय, एन जी ओ असेल किंवा सी एस आर फंड असेल, तर ह्याचाही आपण प्रयत्न नक्की करा.
पण आमची एक विनंती आहे की एक महिन्यासाठी जर तुम्ही हे गाळ काढायचं जर ओपन टेंडर किंवा एक परमिशन सगळ्यांना दिली, शेतकऱ्यांना दिली, तर तुम्हाला शासनाला कुठलाही खर्च न येता शेतकरी आनंदाने हा गाळ काढून घेतो.
राज्याची कमिटी साहेब इथं काम करू शकत नाही. इथल्या आमच्या माणसाला, ज्या माणसाचं वय साठ आहे त्या माणसालाच माहिती आहे की कुठल्या वड्यातनं केवढं पाणी येतंय आणि कुठनं काय येतंय. ह्या स्थानिक लोकांचा त्याच्यातला अभ्यास करून घ्यावा. इंजिनियरांच्या अभ्यासावर हे सगळ्या गोष्टी होणार नाही, तर लोकलच्या लोकांचा अभ्यास करावा आणि लोकलची कमिटी नेमणूक करावी. ह्या नदीवरचा ह्यो प्रश्न जर सुटायचा असेल तर सगळ्यात मोठा प्रश्न कुठला असेल तर नदीतला गाळ. नुसता साहेब नदीतला गाळ म्हणणार नाही, मुतनाळसारखा एक साहेब वडा आहे. त्या मुतनाळच्या वड्याचा एवढा मोठा फ्लो होता, मुतनाळच्या वड्यातनं जे पाणी बाहेर गेलं ते अर्धा किलोमीटरपर्यंत गेलं. जे जे मोठे वडे आहेत त्यांचा सुद्धा गाळ काढणं फार साहेब महत्वाचं.
जो पूल झालेला आहे आता हडलग्याचा, त्याचं कसं केलेलं आहे, ते फक्त पात्र आहे तेवढं ते तीन पिलेरवर उभा केलेला आहे तो करताना, आणि बाजूला दोन्ही बाजूला भराव आहे आणि तो भराव असल्यामुळे त्याचा जो फुगवट आहे तो अडकूरपर्यंत जातो, मागंपर्यंत. त्यामुळे एखादी काय अशी योजना असेल किंवा काहीतरी मार्ग काढता येत असेल त्या भरावाच्या ठिकाणी पायपा टाकून जर ते पाणी पूर परिस्थितीत बाहेर काढता येत असेल तर तो सुद्धा काही एखादा निर्णय होत असेल.
नदीवरती झालेली बऱ्यापैकी
आपल्या भागातला जो विषय आहे ग्रामीणचा, आमच्या ओढ्या नाल्यांच्या वरती अतिक्रमण झाली आणि ओढे नाले संपल्यामुळे सगळीच्या सगळ्या पाणी नदीमध्ये यायला लागले. मधल्या टप्प्यात धुळाज साहेब होते त्यावेळेला पानंद रस्ते ओपन केलेले होते. तसं तुम्ही आता जे काही ओढे नाले ते जर काय ओपन केला तर बऱ्यापैकी पाणी त्याच्यात साठेल. त्यामुळे त्याच्याबरोबर गाळ काढण्याबरोबर ओढ्या नाल्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी टोपोशीट आहे तुमच्या याच्या डिपार्टमेंटकडे आहे, इरिगेशनकडे. आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला पत्र दिलं होतं, काम सुद्धा सुरू केलं होतं. तोही प्रयत्न करावा अशी या निमित्तानं आमची विनंती.
यासाठी गडहिंग्लज विभागातील हिरण्यकेशी, ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीकाठावरील पूरबाधित लोकांचा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रांत कार्यालयावर निर्धार मोर्चा काढण्याच्या सूचनाही या निवेदनातून देण्यात आल्या आहेत.
दरवर्षी पूर आले, मानवनिर्मित अडथळे निर्माण झालेले आहेत, ते शासनानं त्वरित रिपेरी करून पूर नियंत्रक अधिकारी किंवा त्याच्यावर जी मूलभूत माणसा शासनाच्या वतीने जी काय कारवाई करता येईल त्या पद्धतीने करणे गरजेचं आहे. कारण दहा दहा दिवस पूर राहिल्यामुळं जी पिकं नदीच्या कडे नाही, तर मूळ जी शेतीची पिकं आहेत शेतकऱ्यांची नदीच्या आसपास असल्यामुळं संपूर्ण पिकाचं नुकसान होत आहे. त्यामुळे शासनानं त्या विषयावर तातडीनं निर्णय घेऊन उरला सुरला शेतकरी जीवन ठेवायचं काम करायला पाहिजे, एवढं शासनानं केलं पाहिजे. नाहीतर आम्ही सर्व शेतकरी चंदगड गडहिंग्लज आजरा रस्त्यावर उतरून शासनाला ते करायला भाग पाडू.
ओढ्याची खोली वाढवली तरी पुष्कळ अतिक्रमण काढा.
ओढ्यांची अतिक्रमण काढा.
साहेब, हे पॅटर्न तुम्हाला
ते झालं नाही तर आपण सर्वसमावेशक सर्व लोकप्रतिनिधी मिळून लोकांना घेऊन नदीत आपल्याला उतरावं लागेल, कारण त्याच्याशिवाय सरकार सुद्धा हलणार नाही.
चिपळूणला तसाच प्रकार घडला. चिपळूण बचाव समिती शेवटी मैदानात उतरली आणि त्यांनी स्वतः गाळ काढला. ती वेळ आपल्यावर येऊ नये.
आमची हद्द संपल्यानंतर हेब्बाळ लागतंय.
हेब्बाळच्या पुढे जी कर्नाटकातली गाव आहेत साहेब, दरवर्षी शासनामार्फत गाळ काढला जातोय साहेब. इथं महापूर आहे पण तिथं महापूर नाही आहे. त्यामुळं आम्ही आता साहेब कळकळीची तुम्हाला विनंती आहे, एकोणीस पासून देसाई साहेब म्हणतात तसं साहेब आम्हाला एक अल्टिमेट द्या.
नदीतेच.
तेरा तारखेला साहेब आमच्या एवढ्यांच्या भावनापेक्षा प्रत्येक गावातला माणूस घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहे. त्या प्रत्येक माणसाच्या भावना ऐका. जर मार्च महिन्यापर्यंत काय नाही झालं, तीस मार्च ही डेडलाईन असेल,
तात्काळ होणार
हा,
एक एप्रिलला आम्ही नदीत उतरणार आहे. हे जरा गृहीत धरून त्याला पर्याय नाही साहेब.
शेतकऱ्यांना लोकांना घेऊन मग किती दंड लावायचा, किती जणांना अटक करायचं, काय करायचं ते.
त्याला जगण्यापेक्षा मेल्याला बरं बरं हे रोज म्हणालो साहेब आम्ही.
हा.
ना. ती वेळ जिल्हाधिकारी साहेबांशी ही सर्व चर्चा झाली. त्याच्यामध्ये वाळू आहे का गाळा हे दोन तपासायला सांगितलेले आहे. समजा गाळच असेल ना, तुम्ही म्हणता तसं शेतकऱ्यांना सुद्धा एकतर नेण्यासाठी परवानगी देऊ किंवा आम्ही काढून गायरान जमिनीमध्ये ठेवू आणि तिथून शेतकऱ्यांना न्यायला परवानगी देऊ.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.